जर शब्दामध्ये इक प्रत्यय आला इक, तर पहिली वेलांटी द्यावी. त्या दिवशी कोणीतरी मला सांगितलं होता शब्द प्राथमिक, तर त्या ठिकाणी त्या दिवशी तो शब्द बसत नव्हता. मग आता ई म्हणजे काय? पहिली वेलांटी. ई म्हणजे पहिली वेलांटी. आता असे बरेच शब्द आहेत की त्याच्यामध्ये इक प्रत्यय येतो. तर तुम्हाला मी उदाहरणासहित समजून सांगते, सगळे लक्ष द्या.
मी सांगू?
नको नको, थांबा बघा आधी.
प्राथमिक.
हा बघा, प्राथमिक. बघा आणखी बरेच बरेच लोक काय करतात, हा शब्द लिहिताना दुसरी वेलांटी देतात मला, तर तसं नाही. आता या ठिकाणी एक प्रत्यय आला बघा, जर वेलांटीच्या पुढे क आलं, वेलांटीच्या पुढे जर क आलं, शेवटी जर वेलांटीच्या पुढे क आलं तर त्या ठिकाणी पहिली वेलांटी द्यायची, त्याला म्हणायचं एक प्रत्यय. म्हणजे वेलांटी म्हणजे ई असतो, हा वेलांटी म्हणजे कोणता स्वर आहे? ई. आणि हे क, इक, बरोबर आहे. जर असं एक प्रत्यय आला प्राथमिक तर त्या ठिकाणी पहिली वेलांटी द्यायची. मग असे बरेच शब्द आहेत बघा, प्राथमिक, शैक्षणिक, बघा आहे की नाही. परत औपचारिक, बघा आली का पहिली वेलांटी? बघा या ठिकाणी पण एक प्रत्यय, या ठिकाणी पण एक प्रत्यय. आणखीन शब्द सांगा. हा, मांत्रिक.
मांत्रिक.
बघा म्हणजे वेलांटीच्या पुढे जर क आला तर तो झाला एक प्रत्यय.
कैतिक.
बघा मांत्रिक नाही नाही, मांत्रिक पुन्हा अनौपचारिक, अनौपचारिक.
कैतिक.
बघा आला काय ते एक प्रत्यय. एक म्हणजे काय? ई म्हणजे वेलांटी. जर वेलांटीच्या पुढे क आला, जर शब्दामध्ये वेलांटीच्या पुढे शेवटी जर क आला तर तू कोणती वेलांटी द्यायची त्या ठिकाणी?
पहिली.
पहिली. कधी दुसरी द्यायची नाही वेलांटी. जर वेलांटीच्या पुढे जर क आला शेवटी. अनन्या समजलं? बघा प्राथमिक, शैक्षणिक, औपचारिक, मांत्रिक, अनौपचारिक.
औपचारिक, मांत्रिक, अनौपचारिक.
सांगा आणखी.
आठवडा.
हा, वैश्विक, वैश्विक. बघा आला का एक प्रत्यय? पहिली वेलांटी द्यायची.
सैनिक.
हा छान, सैनिक, सैनिक. परत विसरायची नाही वेलांटी बरं का, कोणती द्यायची ते, सैनिक. आणखी सांगा, दैनिक.
यांत्रिक.
यांत्रिक.
यांत्रिक. बघा, त्रि म्हणजे ई, ई आला त्र मध्ये ई मिळवला, त्रि झाला त्याचा इक. या सगळ्या शब्दामध्ये शेवटी कोणता प्रत्यय आला? इक. म्हणून त्या ठिकाणी पहिली वेलांटी दिली त्या शब्दाला. समजलं?
हो.
आणखीन आठवले शब्द तर सांगा परत. तर तुम्ही काय करायचे, सगळ्यांनी हे शब्द लिहायचे आणि घरून येताना 5-5 वेळेस हे शब्द लिहून आणायचे.
सचिक सचिक सचिक.